स्वातंत्र्य दिनानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपूर नाका, येवला. येवला शहरासह परिसरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला असून यावेळी तहसील कार्यालयात प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शहरातील मर्चंट बँक येथे चेअरमन सोनल पटणी यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी सर्व संचालक मंडळासह सभासदांनी स्वातंत्र्य दिनात सहभाग घेतला. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत सभापती सविता पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी उपसभापती संध्या पगारे यांच्यासह संचालक मंडळ, कांदा व्यापारी, बाजार समितीचे कर्मचारी उपस्थित होते. येवला शहरातील शहर पोलीस स्थानकात देखील पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नगरपालिकेत मुख्याधिकारी श्रीकांत फांगेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण केले. येवल्यातील विद्यालय तसेच तालुक्यातील विद्यालय व ग्रामपंचायतमध्ये देखील मोठ्या उत्साहात स्वातंत्र्यदिन साजरा झाला.